नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही सगळेजण ठीक आहात. मी हेमांगी पाटील Karuya Zadanshi Maitri या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते. आज आपण पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यानंतर सुरू झाल्यानंतर आपण झाडांना खतं देतो, त्या खताविषयीच बोलणार आहोत. सेंद्रिय खत कसे वापरावे यावर आजचा आपला हा व्हिडिओ आहे. आज आपण पाहूया की खत कसे वापरावे, खत वापरताना काय काळजी घ्यावी. जे खत आपण विकत आणतो तेव्हा ते नीट डिकम्पोज झालेले आहे का ते पाहावे, त्यात घातक कीड आहे का ते पा हे पाहावे व तशी काळजी उपाययोजना करावी. तसं नसेल तर आपली झाडं त्या खतामुळे डिकम्पोज नसेल झालं तर मरू शकतात. माझी सुरुवातीला काही झाडं खत डिकम्पोज न झाल्यामुळे मेलेली आहेत, म्हणून मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये हेच सांगते की खताची कशी काळजी घ्यावी, खत कोणते आहे, त्यात कोणते घटक आहेत व ते कसे द्यावे याबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. कारण खत देऊन नुसता उपयोग नसतो, तर ते योग्य प्रमाणात व योग्य वेळी देणे गरजेचे आहे. आता पावसाळा हा झाडांच्या वाढीचा काळ आहे, तर आपण सगळेच खतं देणार आहोत. तर आता एक एक खताची आपण माहिती बघूया. पहिलं आहे शेणखत. शेणखतात हुमणी अळी असतात, तर ते खत नीट चाळून घेणे किंवा मोठा लार्वा वेचून काढावे. नंतर त्यात वेखंड पावडर, नीम पेंट हे मिक्स करावे, जेणेकरून हुमणीचे लहान लार्वे राहिले असतील तर ते आटोक्यात येतील. पण कोणतेही खत वापरण्याआधी ते ॲक्टिवेट करणे गरजेचे असते, म्हणजेच खतामधील जीवाणू ॲक्टिवेट करणं, सक्रिय करणं गरजेचे असते. खत पूर्णपणे कोरडे नसावे किंवा खत वाळून कोरडे मातीसारखे करू नये, कारण त्यातील मित्र जीवाणू मरून जातील तसेच निष्क्रिय होतात. तर खते वापरताना दोन बारा ते चोवीस तास आधी सावलीत डिकम्पोज किंवा गुळाचे पाणी फवारून वापसा करून घ्यावे, त्यामुळे कोरडे झालेल्या खतातील जीवाणू ॲक्टिवेट होतात. नंतर त्यात हळद, वेखंड पावडर मिसळून घ्यावी, कारण कधी खरा खतात जास्त मॉइश्चर असते तर त्यामुळे फंगस होतात आणि डायरेक्ट खत रोपांना देतो मग ते रोपांवर अटॅक करतात, म्हणून आपण हे सांगितलेले हळद आणि वेखंड त्याच्यात मिसळणे गरजेचे आहे. दुसरं आहे लेंडी खत. हे पण नीट कुजलेले असावे, जे जुने असावे, त्यातही हुमणी किंवा लार्वे असतात तर ते वेचून काढावेत. शेणखतात जी प्रोसेस पाहिली ती यातही वापरावी. तिसरं खत आहे कंपोस्ट खत, जे आपण घरी बनवतो किंवा बाहेर विकतही आणतो ते कंपोस्ट खत. सेंद्रिय घटक वापरून त्याला कुजवून हे कंपोस्ट बनवतात. कचऱ्याचे पण विघटन करून कंपोस्ट बनते. तर हे वापरताना काय काळजी घ्यायची, तर त्यातील घटक कसे बनले आहेत हे माहिती असणे गरजेचे आहे. खतांचे फायदे, तोटे किंवा त्याचे रोपांना असलेली गरज खतात असलेले दर्जावर अवलंबून असते. सर्वच खते आपण जास्त किंवा कमी वापरू शकत नाहीत, कारण खते ही उष्ण असतात. काही खते सौम्य असतात, म्हणून खते वापरताना काळजी घ्यावी. नंतरचे आपलं गांडूळ खत, याला काही फारसा प्रॉब्लेम नसतो, पण हे खत जास्त ड्राय नसावे, ते जास्त ओले पण नसावे. जास्त ड्राय असेल तर त्याचा गुळाचं पाणी टाकून वापसा करून मग ते आपल्या झाडांना द्यायचं. शक्यतो असं गांडूळ खत आणा की ज्याच्यात आपल्याला जिवंत गांडूळ दिसतात, जेणेकरून जे आपल्या झाडांना टाकलं तर आपली ते गांडूळ झाडाची माती पुनरुज्जीवित करण्याला मदत करतील आणि असे हे खत आपल्या झाडांना खूप उपयुक्त आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त बागप्रेमी मित्रमैत्रिणींबरोबर पोचायला मदत करा. Thank you for watching आणि हॅपी गार्डनिंग.